महाराष्ट्र शासन कामगार विभाग बाष्पके संचालनालयाने आयोजित केली होती स्पर्धा. महाराष्ट्र शासन कामगार विभाग बाष्पके संचालनालय यांच्यातर्फे आयोजित बेस्ट बॉयलर यूजर स्पर्धेत श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं. मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात बाष्पके संचालनालयाचे मुख्य संचालक धवल अंतापूरकर व सहसंचालक GD Wankhede यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन कारखान्याला गौरवण्यात आलं. दरम्यान या स्पर्धेसाठी कारखाना क्षेत्र पाहणी करून विविध गोष्टींची माहिती घेऊन कामगार विभाग बाष्पके संचालनालय मार्फत गुण देण्यात आले होते. बाष्पकांचा सुरक्षित आणि कार्यक्षम वापर कसा करता येईल या हेतूनं नवनवीन तंत्रज्ञान, मशीन यांची अद्ययावत माहिती आणि रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच बाष्पकीय उद्योगाला चालना देण्यासाठी बाष्पके संचालनालयातर्फे बॉयलर इंडिया 2024 या आंतरराष्ट्रीय चर्चासत्र व प्रदर्शनीचं आयोजन दिनांक 25 ते 27 सप्टेंबर 2024 या कालावधीत सिडको प्रदर्शन आणि परिषद केंद्र, वाशी, नवी मुंबई इथं करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम भारतातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील बाष्पकीय उद्योगातील विविध प्रगती, नवीन तंत्रज्ञान आणि यशस्वी प्रकल्पांवर चर्चा करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ होतं. यामध्ये अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. या स्पर्धेमध्ये वीज निर्मिती केंद्रे, सहवीज निर्मिती, साखर कारखाने, केमिकल उद्योग, टेक्स्टाईल प्रोसेसिंग व अन्य लहान उद्योग अशा सहा क्षेत्रांचा समावेश केला होता. यामध्ये महाराष्ट्रातील 185 बॉयलर सहभागी झाले होते. यापैकी 41 बॉयलर साखर उद्योग क्षेत्रामधून होते. यातून अंतिम फेरीसाठी 9 बॉयलर पात्र ठरले. या 9 कारखान्यांमधून श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या बॉयलरला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. श्री दत्त कारखान्याचे को generation manager Vijaykumar Ingale, operation manager Renkappa Michael आणि इंजिनियर विनायक दबडे यांनी पारितोषिक स्वीकारलं. कोल्हापूर विभागाचे सहसंचालक विनोद बारमाटे यांचं मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन लाभलं. तसेच या स्पर्धेत मिळालेल्या उत्तुंग यशामध्ये श्री दत्त उद्योग समूहाचे मार्गदर्शक उद्यान पंडित गणपतराव पाटील, श्री दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक MV Patil यांच्याकडून मिळालेलं प्रोत्साहन व मार्गदर्शन महत्त्वाचं ठरलं. तसेच सर्वच विभागाचे खातेप्रमुख व अभियंते यांचं सहकार्य मोलाचं ठरलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.